राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा या मागणीसाठी कामगार संघटना महासंघानं निदर्शनं केली.
राज्यात कामगार मंत्री सुरेश खाडे यांचं कामगार विभागावर नियंत्रण नसल्यामुळं कामगारांच्या कल्याणकारी योजना आणि त्यांचा विकास तसंच संरक्षण होत नाही. कामगार विभाग मंत्रालय मुंबई, राज्याचं कामगार आयुक्त कार्यालय आणि इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई तसंच सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर कार्यालयात अधिकारी कर्मचारी वेळेवर येत नाहीत. मनमानी लहरी पद्धतीनं कामकाज चालू आहे. त्यामुळं शासनानं कामगारांसाठी लागू केलेल्या कल्याणकारी योजना तसंच कायद्याची अंमलबजावणी होत नसल्यामुळं शासनाचा मूळ उद्देश सफल होत नसल्यानं कामगार मंत्री सुरेश खाडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी कामगार संघटना महासंघाचे अध्यक्ष साथी बशीर अहमद यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद पूनम गेट इथं निदर्शनं करत राज्याच्या मुख्यमंत्र्यांना उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर यांच्यामार्फत समक्ष भेटून निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी कामगार संघटना महासंघाचे अध्यक्ष साथी बशीर अहमद, शिवसेना कामगार आघाडी शिंदे गटाचे अध्यक्ष सायबण्णा तेगेळ्ळी, समता मजदूर युनियनचे अध्यक्ष छगन पांढरे, संघर्ष कामगार संघटनेचे अंगद जाधव, राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाचे सिद्धार्थ बोराडे, मिलिंद गायकवाड, औद्योगिक कामगार सुरक्षा युनियनचे अशोक कांबळे, लेबर पार्टीच्या जिल्हाध्यक्षा सत्यव्वा गायकवाड, रफिक तांबोळी, जनरल कामगार युनियनचे एजाज शेख, बाबा बागवान, महाराष्ट्र राज्य लेबर युनियनचे मेहबूब शेख, अशफाक शेख, रंगणी कामगार युनियनचे शंकर तुम्मा, लेबर पार्टीचे चंद्रकांत बदलापुरे, मुज्जो पठाण, भीमशक्ती शिवशक्ती कामगार संघटनेचे नितीन कांबळे, शिवाजी कांबळे, सुगतपाल कांबळे आदींची उपस्थिती होती.
मंत्री सुरेश खाडे हाय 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 हाय, मंत्री सुरेश खाडे हाय हाय हाय, मंत्री सुरेश खाडे हाय हाय. कामगार विभागामध्ये भ्रष्टाचार वाढलेला आहे. कामगार मंत्री सुरेश खाडे यांचे नियंत्रण विभागावर राहिलेलं नाही आणि त्या ठिकाणी जे कल्याणकारी योजना आहे सरकारच्या, ते सरकारच्या कल्याणकारी योजना अधिकारी वर्ग राबवत नाही. शासनाचा जो उद्देश आहे तो सफल झालेला नाही. म्हणून राज्याचे निष्क्रिय कामगार मंत्री सुरेश खाडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी हे प्रमुख मागणीसाठी जिल्हाधिकारी यांना समक्ष भेटून निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यामार्फत आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्याला हे निवेदन सादर केलेलं आहे आणि भ्रष्टाचार जोपर्यंत कामगार विभागात नियंत्रणात येत नाही, महिन्याला एकदा आंदोलन रस्त्यावर येऊन करण्याचा निर्णय आम्ही घेतला.